Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
दहिवडीत साकारतंय भारतातलं पहिलं थर्माकॉल म्युझियम. माण तालुक्यातील आदर्श गाव लोधवडेचे सुपुत्र, आंतरराष्ट्रीय पातळीवरील उद्योजक व पुणे येथील माने उद्योग समूहाचे managing director thermocolman Ramdas Mansingh Mane यांचा दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना उद्योजक बनवण्यासाठी प्रेरणा देणारे story of thermocol and thermocolman Mane thermocol museum हा महत्वाकांक्षी प्रकल्प dahiwadi गोंदवले रोडवर साकारलाय. आधुनिक पद्धतीनं उभारलेलं हे भारतातील पहिलं थर्माकॉल म्युझियम आहे.
मी Ramdas Mane, Mane thermocol museum, story of thermocol and thermocolman Ramdas Mane. हे म्युझियम करण्याचा उद्देश हा आहे की मी एक ग्रामीण भागातनं निरक्षर घरातला मुलगा स्वतःच्या हिमतीवरती इंटरनॅशनल लेवलचा उद्योगपती बनलो. माझी अशी इच्छा आहे की ग्रामीण भागातल्या प्रत्येक मुलानं ह्या म्युझियममधनं प्रेरणा घ्यावी, कारण हे जे म्युझियम आहे की ह्याचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागातल्या मुलांना ते म्युझियम ब- बघावं की रामदास मानेची सुरुवात कशी झाली, रामदास मानेंनी कशा कशा पद्धतीनं प्रयत्न केले आणि रामदास माने कशा पद्धतीनं पुढे गेले. त्याच पद्धतीनं तुम्ही ह्याच्यातनं ते बघावं, त्यातनं प्रेरणा घ्यावी आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही सक्सेस व्हावं, हा प्रामाणिक उद्देश ह्या म्युझियमचा आहे. कारण स्टोरी ऑफ थर्माकोल आणि thermocolman Ramdas Mane, Ramdas मानेचा जन्म कसा झाला, एका निरक्षर घरामध्ये आईवडील अशिक्षित होते आणि त्याच्यानंतर रामदास माने आईवडील म्हणायचे की बाबा शाळा शिकून करायचं काय आहे, तरी पण मी आईवडिलापाशी हट्ट धरला की मला शाळा शिकायची आहे. अशा पद्धतीनं शाळेत मी मला आई सोडायला जायची. सातवी झाल्यानंतर बहात्तरचा मोठा दुष्काळ होता, त्याला वडील म्हटले की बाबा तुम्ही आता काय शाळा बिळा बाद झाली, कुठं तू मामलेदार होणार आहेस. तर मी प्रत्यक्षामध्ये मी वडिलांच्याकडे मी माझा मी शिकतो, मी स्वतः रोजगार हमीच्या कामावरती जाऊन मी माझं स्वावलंबी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर माझं दहावी झालं, मला काहीच माहीत नव्हतं पुढं काय करायचं ते, कारण आम्ही गाव कधी सोडलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर आमच्या जनार्दन लोहारने सांगितलं की बाबा अशा नसतं तुम्ही I T आयचा कोर्स करा, बटन दाबले की लाईट लागते त्याचा कोर्स करा. मी सातारला वायरमनचा कोर्स केला, रात्रपाळीला कॅन्टीनचं वेटरचं काम करून मी दिवसा कोर्स केलेला आहे. मी पहिला आलेलो आहे. मी ज्यावेळी पुण्याला गेलो तेव्हा माझ्या आजीनं मला वीस रुपये उसने दिले आणि त्या वीस रुपयेमध्ये पुण्याला गेलो, माझी महिंद्रा सेंटरमध्ये इंटरव्ह्यू झाली आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये की माझं सिलेक्शन झालं. माझी तिथं राहायची सोय नव्हती, काय नव्हती, एका पाण्याच्या टाक्याखाली उघड्यावरती मी राहिलेलो आहे. माझं अप्रेंटिस पूर्ण झालं, मी परमनंट झालो. नुसतं परमनंट झालं तर कोणी थांबत नाही आहे. मी नोकरी मी I T I करत म्हणजे मी नोकरी करत करत डी ई केलं, ए एम आय केलं, वायरमनचा सुपरवायझर झालो, इंजिनियर झालो, मॅनेजर झालो, डेप्युटी जनरल मॅनेजर झालो. त्र्याण्णव साली माने उद्योगाची स्थापना केली माने माने या नावानं. आणि आज भारतात मद्रासपासून दिल्लीपर्यंत, मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत जेवढं थर्माकोल बनतं त्यातलं नव्वद टक्के थर्माकोल माझ्या मशीन मधनं मशीनमधनं बनतं. एवढंच नव्हे तर बाहेरच्या पंचेचाळीस देशामध्ये Sri Lanka, Saudi Arabia Saudi Arabia, Nigeria, Kenya, Botswana, South Africa, Tanzania, Ethiopia, Uganda, Dubai, Ras al Khaimah, Fujairah, Sharjah, Iran, Iraq, Sudan, Germany एवढ्या देशामध्ये तीनशे बावन्न प्रोजेक्ट निर्यात केले. मस्कतच्या राजाला जगातला सर्वात मोठा प्रोजेक्ट दिला तो गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. हे सगळं करत असताना की ग्रामीण भागामध्ये शौचालयाची फार मोठी अडचण असते. स्वच्छ स्वच्छ भारत अभियान याच्या अगोदर संत गाडगे बाबा गा-, ग्रामस्वच्छ अभियान चाललं होतं, त्यावेळी आमच्या गावाला दोन टॉयलेट कमी पडले, त्याच्यातनं ती आयडिया सुचली आणि आज आम्ही जवळजवळ भारतामध्ये सत्तावीस स्टेटमध्ये सत्तर हजार टॉयलेट दिलेली आहेत. पस्तीस मुलींना लग्नात आम्ही टॉयलेट गिफ्ट केलेली आहेत. एखाद्या मुलीचं लग्न जमलं, तिला जर टॉयलेट बांधायची ऐपत नसेल, तिनं फक्त माने मामाला पत्रिका आणून द्यायची, तिला आम्ही लग्नात टॉयलेट गिफ्ट म्हणून देतो. आणि आतापर्यंत आम्ही जवळजवळ पस्तीस मुलींना ही टॉ-, टॉयलेट गिफ्ट म्हणून दिलेली आहेत. आणि अशा पद्धतीचं एक समाजसेवेचं काम आम्ही केलेलं आहे. आणि हे जे तुम्हाला आता मी सांगितलं, हा जो प्रवास सांगितला, हा प्रत्यक्ष प्रवास हा म्युझियममध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. बऱ्याच वेळा मुलं म्हणतात की आमच्याकडे पैसे नाहीत, आम्हाला आमचं साधन नाहीये. रामदास मानेकडे काहीच साधन नव्हतं. तुमची जर प्रबळ इच्छाशक्ती असेल तर तुम्हाला सगळी साधनं उपलब्ध होतात आणि तुमच्या आयुष्यात नक्की यशस्वी झाल्याशिवाय राहत नाहीये. हा मला या म्युझियममधनं संदेश द्यायचा आहे. धन्यवाद. Thank you.
मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता Mane thermocol museum, Ramdas Mane farm house व श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालयाचा शुभारंभ सिक्कीमचे माजी राज्यपाल व माजी खासदार श्रीनिवास पाटील व ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी पुणे पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, माजी कोकण विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी विभागीय आयुक्त व रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, इंद्रजित देशमुख, एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर उपस्थित राहणार आहेत. तरी या म्युझियम व मंगल कार्यालयाच्या उद्घाटनासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन माने उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर रामदास माने व सीईओ राहुल माने यांनी केलं. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी mandesh majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.